गणेश चतुर्थीच्या दिवशी केलेले हे काही खास उपाय तुमच्या घरातून संकट दूर करून सुख, शांती आणि ऐश्वर्य आणतात. पहिला उपाय, दरवाजापाशी गंधाचा दिवा लावणे. गणरायाच्या आगमनाच्या वेळी घराच्या मुख्य दरवाजापाशी चंदन किंवा गंधाचा दिवा लावा. याने नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाहीत आणि लक्ष्मीचा वास होतो. दुसरा उपाय, बेलपानावर गणेश मंत्र लिहिणे. बेलपानावर ओम गण गणपतये नमः हा मंत्र लिहून गणरायाला अर्पण करा. असे केल्याने घरातील अडथळे आणि संकटे दूर होतात. तिसरा उपाय, मधाचा नैवेद्य. गणेशाला मधाचा नैवेद्य द्या. मध गोडवा आणि सौंदर्य याचे प्रतीक असून घरात प्रेम, एकोप्याची वाढ होते. गणेशाला दुर्वा अर्पण करण्याचे रहस्य. गणेशाला एकवीस दुर्वा अर्पण करा. असे केल्याने दीर्घकालीन रोग, आर्थिक समस्या व शत्रूंचा त्रास संपतो. दक्षिणाभिमुख नारळ ठेवणे. गणरायासमोर दक्षिणाभिमुख नारळ ठेवून प्रार्थना करा. हा उपाय घरात धन, सुख आणि शुभ कार्याच्या वाढीसाठी अद्भुत मानला जातो. लाल फुलांची आरती करणे. लाल कमळ किंवा जाई जुईची फुले घेऊन आरती करा. हे उपाय गणरायाला लवकर प्रसन्न करतात आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात.
तुलसीचा दिवा. गणेश चतुर्थीच्या दिवशी तुळशीपाशी तेलाचा दिवा लावल्यास पितृदोष नष्ट होतो आणि घरात शांतता व ऐश्वर्य वाढते. नारळ फोडून नदीत विसर्जन करणे. गणेश पूजेच्या नंतर नारळ फोडून नदीत सोडावा. हा उपाय जीवनातील बंद दरवाजे उघडतो आणि नवीन संधी मिळवून देतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन टाळा. गणेश चतुर्थीच्या दिवशी चुकूनही चंद्रदर्शन करू नका. असे केल्यास अपवाद, गैरसमज व आरोप यांना सामोरे जावे लागू शकते. गणेश गायत्री मंत्र जप. गणेश गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे बुद्धी, आरोग्य, संपत्ती आणि घरातील सुखसमृद्धी वाढते. गणेशाला बेसन लाडू अर्पण करणे. बेसन लाडू गणपतीचे आवडते आहेत. त्यामुळे कार्यात अडथळे दूर होतात आणि इच्छित फळ मिळते. गणेशाजवळ तांदळाचा ढीग ठेवणे. तांदूळ शुद्धतेचे प्रतीक आहे. हा उपाय घरात धान्य, संपत्ती व समृद्धी वाढवतो. श्री गणेशाला नारळ अर्पण करणे. नारळ फोडून अर्पण केल्याने अहंकार दूर होतो आणि कार्यसिद्धी मिळते. गणेश मूर्तीसमोर शंखनाद करणे. शंखाचा आवाज नकारात्मक शक्ती नष्ट करून वातावरण पवित्र करतो.
लाल कापडात गूळ व हरभरा बांधून ठेवणे. हा उपाय धनवृद्धी व घरातील भरभराटीसाठी अत्यंत प्रभावी आहे. गणेशाला मधाचा नैवेद्य देणे. मध गोडवा आणि ऐक्य आणतो. यामुळे नाती दृढ होतात व घरात प्रेम वाढते. गणेशाजवळ बेलपत्र ठेवणे. बेलपत्राचे अर्पण केल्याने जीवनात शांतता व पितृसंतोष लाभतो. गणेश मूर्तीसमोर छोटा घंटा वाजवणे. घंटानादामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा संचारते. गणेशाला पानावर सुपारी, लवंग व वेलदोडा अर्पण करणे. हा उपाय शुभता आणतो व घरातील वाद संपवतो. गणेशाजवळ तांब्या किंवा पितळेच्या भांड्यात पाणी ठेवणे. हे पाणी नंतर झाडांना घालावे. यामुळे घरातील ऊर्जा शुद्ध राहते आणि समृद्धी वाढते. गणपतीसमोर ऊस ठेवणे. ऊस गणेशाला अतिशय प्रिय आहे. यामुळे कुटुंबात आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते. मोदकाचा नैवेद्य. मोदक हा गणपतीचा आवडता प्रसाद आहे. तो अर्पण केल्याने अडथळे दूर होऊन इच्छा पूर्ण होतात. श्री गणेशाजवळ केशराचा दिवा लावणे. केशर शुभ तत्वाचं प्रतीक आहे. हा दिवा लावल्याने घरात ऐश्वर्य व चैतन्य वाढते. श्री गणेशास पिवळा वस्त्र अर्पण. पिवळा रंग बुद्धी आणि ज्ञानाचा आहे. हा उपाय नोकरी, शिक्षणात यश मिळवून देतो.
मुळा अर्पण करणे. मुळा गणरायाला अत्यंत प्रिय आहे. तो अर्पण केल्याने पितृदोष व आरोग्याचे त्रास कमी होतात. दुर्वा व लाल फुले अर्पण करणे. यामुळे घरातील वैरभाव संपतो आणि सौहार्द वाढते. गणेशाला गूळ व घेवडा नैवेद्य. हा नैवेद्य आर्थिक प्रगती आणि धान्यवृद्धी घडवतो. गणपतीसमोर एकवीस वेळा ओम गण गणपतये नमः जप. अडथळे दूर होऊन सर्व कामात यश लाभते. गणेश मूर्तीसमोर छोटा आरसा ठेवणे. याने नकारात्मक ऊर्जा परावर्तित होऊन घरात शांती टिकते. गणपतीच्या मूर्तीसमोर पंचदीप लावणे. पाच तत्वांचं संतुलन साधलं जातं आणि जीवनात सकारात्मकता वाढते. गणपती बाप्पा मोरया. हे उपाय मनापासून करा आणि घरात सुख समृद्धी अनुभवून बघा. अशाच खास आणि गुपित उपायांसाठी व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.